नमस्कार मित्रांनो, तुम स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, इंडियन आर्मी मध्ये बी एस सी नर्सिंगसाठी जागा आहे. जर हे कोणी मेल कॅन्डिडेट्स बघत असतील, मुलं बघत असतील तर प्लीज त्यांनी नाही बघितलं तरी चालतंय, किंवा जरी बघितलं तरी तुमच्या शेजारी वगैरे तुमच्या मित्रमैत्रिणींना, घरी बहिणीला वगैरे तुम्ही सांगा, ज्यांची बी एस सी नर्सिंग झाले आणि त्यांनी चालूची ज्याची नीटची जी परीक्षा आहे दोन हजार चोवीसची त्याचा फॉर्म भरला किंवा ती परीक्षा दिली आहे तर अशांसाठी इंडियन आर्मीमध्ये जागा निघालेली आहेत मित्रांनो. तर आपण इथं बघू शकताय बी एस सी नर्सिंग भरती स्टा चालू झालेली आहे अकरा मे रोजी आणि त्याची लास्ट डेट आहे ती अजून डिक्लेअर झालेली नाही आहे. एकूण दोनशे वीस पदांसाठी इंडियन आर्मी नर्सिंग कोर्स दोन हजार चोवीस ही म्हणजे ह्या पदासाठी भरती निघाली आहे. याच्यामध्ये संस्थेचे नावं दिली आहेत पुणे, कोलकाता, अश्विनी, मुंबई, नवी दिल्ली, लखनौ आणि बेंगलोर. तर याच्यामध्ये दोनशे वीस पदांसाठी ही भरती होणार आहे. याच्यासाठी शिक्षणाची अट आहे मित्रांनो फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि इंग्लिश हे विषय तुमचे बारावीला पाहिजेत आणि पन्नास टक्के गुणांसह तुम्ही म्हणजे पन्नास टक्क्याच्या वरच पण पन्नास टक्के गुणांसह कमीत कमी तुम्ही बारावी पास केलेली पाहिजे आणि नीटची दोन हजार चोवीसची जी एक्झाम आहे ती तुम्ही दिलेली पाहिजे. यासाठी जी वयाची अट आहे ती वयाची अट आहे एक ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव ते तीस सप्टेंबर दोन हजार सातच्या मध्ये ज्यांचा जन्म आहे अशा फक्त मुली किंवा अशा महिला फक्त हा अर्ज भरू शकतात. म्हणून याच्यासाठी जी फी आहे तर ती फी जनरल आणि ओबीसी साठी दोनशे रुपये आहे आणि एस सी एस टी साठी फी नाही आहे. तिथं त्यांनी कास्ट सर्टिफिकेट जोडलं किंवा caste S C S T select केली तर त्यांना शेवटी फॉर्म जमा झाला की त्यांना तिथं फीचा हा ऑप्शनच येत नाही आहे. मित्रांनो, याचं नोकरीचं जे ठिकाण आहे ते संपूर्ण भारत असणार आहे. याची अधिकृत वेबसाईट आहे, ती वेबसाईट जर तुम्हाला बघायची असेल तर तुम्ही इथं पहावरती क्लिक करा. आता थोडा टेक्निकल इश्यूमुळे वेबसाईट आपल्याला बघता येत नाही आहे. तर मित्रांनो, यानंतर याची जाहिरात बघायची असेल तर इथं पी डी एफ दिलेली आहे. या पी डी एफ मध्ये खूप सहा पानाची पी डी एफ आहे, यामध्ये खूप डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. प्रोसेस काय असणार आहे सिलेक्शन करायची, त्याच्यासाठी असणारी मेडिकल एक्झामिनेशन असणार आहे, टेस्ट जी असेल ती कशी असणार आहे, तर या सगळ्या माहिती दिली आहे. तुम्ही कसा अर्ज करायचा, कशी फी भरायची, तसेच इम्पॉर्टंट नोट्स देखील या व्हिडिओमध्ये या पी डी एफ मध्ये दिलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो, जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर डायरेक्ट क्लिक करा वर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथं हा जो कॅप्चा आहे तो टाकून तुम्ही पुढे अर्ज करायची प्रोसेस करू शकताय. यानंतर आपल्याला याच्यात एक जनरल प्रश्न असतात की हे कसं असणार आहे किंवा काय असणार आहे. तर मित्रांनो, त्याच्यासाठी आपल्याला इथं प्रश्न दिलेत, त्यामध्ये आहे की मंथली सॅलरी काय असणार आहे इंडियन आर्मी नर्सिंग सर्व्हिसमध्ये, तर ती असणार आहे छप्पन्न हजार शंभर पासून ते एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे रुपयांपर्यंत. आणि नीट कंपल्सरी आहे का बी एस सी नर्सिंगसाठी, तर मित्रांनो खरोखर नीट लागणारच आहे. त्याशिवाय तुम्ही म्हणजे बऱ्याचशा कॉलेजमध्ये शंभरातले नव्याण्णव कॉलेजमध्ये नीट तुम्हाला लागेलच, त्याशिवाय तुम्हाला B S C nursing करता येते. आणि त्यानंतर खाली जनरल नॉलेजचा प्रश्न आहे की सातशे वीस पैकी सातशे वीस मार्क कुणाला पडले होते का या नीटच्या परीक्षेमध्ये? तर प्रभंजम म्हणून एक आहे, त्याचे वडील जे गव्हर्नमेंट टीचर्स आहेत त्याच्या त्यांना त्या प्रभंजमला सातशे वीस पैकी सातशे वीस मार्क पडले होते. हा तो पहिलाच कॅन्डिडेट होता ज्याला एवढे आउट ऑफ आउट मार्क्स पडलेत. त्यानंतर मित्रांनो how to apply मध्ये म्हणजे तुम्हाला हा या भरतीसाठी अर्ज कसा करायचा हे तिथं लिहिले मित्रांनो. आणि ज्या उमेदवारांचे किंवा ज्यांनी दहावी बारावी किंवा ग्रॅज्युएशन नर्सिंगमध्ये करत करत एन सी सी जी केली, नॅशनल कॅडेट कोर्सचा सी प्रकारचं सर्टिफिकेट ज्यांचं आहे ते तुम्ही तिथं अवश्य अपलोड करा. त्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये थोड्या सवलती भेटणार आहेत, तर त्या काही सवलती आहेत हे तुम्हाला पेपरच्या वेळेस समजून जाईल. म्हणून जर फॉर्म भरताना काही तुम्हाला अडचण आली तर त्यासाठी म्हणून इथं टेलिफोन नंबर दिलेला आहे, त्यासाठी ईमेल I D दिलेला आहे आणि तुम्ही टेलिफोनिक एन्क्वायरी करू शकता तुम्हाला जर काही फॉर्म भरताना अडचण आली तर. आणि त्याच्यासाठी त्याच्यासोबतच मित्रांनो आपल्या Nokaribaghाच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं असेल तर इथं खाली जॉईन व्हॉट्सअप ग्रुप हा लिंक आहे, तर याच्यात तुम्ही क्लिक करून तुम्ही म्हणजे व्हॉट्सअपच्या आपल्या ग्रुपला जॉईन होऊ शकताय. मित्रांनो जर माहिती तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल तर तुमच्या जवळच्या व्यक्तीला, तुमच्या ओळखीच्या व्यक्तीला ज्यांची B S C nursing झाले अशांना शेअर करा आणि त्यांना एक मदत होईल तुमच्याकडून. आणि मित्रांनो जर व्हिडिओ खरोखर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.